नमस्कार मित्रांनो, IPL 2025मध्ये मुंबई इंडियन्ससाठी एक मोठी बातमी आली आहे. संघाचा नियमित कर्णधार असणारा हार्दिक पांड्याला एका सामन्यासाठी निलंबित करण्यात आले आहे. त्यामुळे पहिल्या सामन्यात सूर्यकुमार यादव मुंबई इंडियन्सचे नेतृत्व करणार आहे. आता जाणून घेऊयात हार्दिक पांड्याला निलंबन का मिळाले आहे. IPL 2024च्या अखेरच्या सामन्यात हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखालील मुंबई इंडियन्सला स्लो ओव्हर गतीमुळे शिक्षा करण्यात आली होती. त्यामुळे त्याच्यावर एका सामन्याचे निलंबन करण्यात आले होते आणि याचा परिणाम IPL 2025च्या पहिल्या सामन्यावर होणार आहे. सूर्यकुमार यादवने यापूर्वी भारतीय T20 संघाचे नेतृत्व केले आहे, पण IPLमध्ये तो पहिल्यांदाच मुंबई इंडियन्ससाठी कर्णधार म्हणून खेळणार आहे. हार्दिक पांड्याच्या अनुपस्थितीत ही सूर्यकुमार यादवसाठी मोठी संधी असेल. मुंबई इंडियन्सचा पहिला सामना 23 मार्च 2025 रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध चेपॉक स्टेडियमवर होणार आहे. विशेष म्हणजे 2012पासून मुंबई इंडियन्सने आपल्या पहिल्या सामन्यात कधीच विजय मिळवला नाही. यंदा सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील हा संघ हा विक्रम मोडणार का, हे पाहणे रंजक ठरणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील संघ कसा खेळतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तुमचे मत आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.